सावंतवाडी येथील S P K college सावंतवाडीमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आयोजित खाद्य महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय. या महोत्सवाचे आयोजन महाविद्यालयातील सांस्कृतिक विभाग व विद्यार्थ्यांच्या सहभागातून करण्यात आले होते.
या खाद्य महोत्सवामध्ये कोकणातील पारंपरिक पदार्थांसह विविध राज्यातील व आधुनिक खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. उकडीचे मोदक, घावन चटणी, मालवणी मासे पदार्थ, भाकरी चिकन, भजी, थंड पेय आदी स्टॉल्स विद्यार्थ्यांचे आकर्षण ठरले. या महोत्सवात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले पदार्थ विक्रीस ठेवून प्रत्यक्ष व्यवसायाचा अनुभव घेतलाय. प्रमुख पाहुणे नवनिर्वाचित नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते खाद्य महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले व एनसीसी कॅडेट्स आर्य दिनेश गावडे व आविष्कार शरद डिचोलकर यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक ॲडव्होकेट शामराव सावंत, डॉक्टर सतीश सावंत, श्री जयप्रकाश सावंत, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor D L Bharmal, N C C army विभाग प्रमुख लेफ्टनंट डॉक्टर सचिन देशमुख व महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. आर्य दिनेश गावडे यांची भारतीय सैन्य दलामध्ये निवड झाली असून आविष्कार शरद डिचोलकर यांची भारतीय सैन्य दलामध्ये अग्निवीरसाठी निवड झाली आहे. या अशा उपक्रमामुळे उद्योजकता कौशल्य, संघटन क्षमता आणि आत्मविश्वास विकसित होतो, असे नगराध्यक्ष श्रद्धाराजे भोसले यांनी प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक आणि सांस्कृतिक समितीने विशेष मेहनत घेतली आहे.